अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, दरवर्षी भाद्रपद शुक्ल तृतीयेला महिला हरितालिकेचे व्रत करत असतात. या व्रताच्या प्रमुख देवता भगवान शंकर आणि माता पार्वती असतात. कुमारिका मुली आपल्याला चांगला पती आणि विवाहित महिला आपल्या कुटुंबाच्या कल्याणासाठी आणि आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, त्यांचा अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी हरितालिकेचे पूजा म्हणजे व्रत करत असतात. तर उपवास कसा करावा, हरितालिकेचा उपवासात काय खावे, काय खाऊ नये, उपवास कसा सोडावा, हे सर्व प्रश्नाची उत्तरे आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. हरितालिका ही एक पत्री पूजा आहे. या पूजेमध्ये पानाला खूप महत्त्व आहे. 5 प्रकारच्या पत्री आपल्याला भेटल्या तरी चालेल. आपण जर शहरात राहत असेल तर आपल्याला 5 पत्री भेटल्या तरी चालेल, परंतु खेड्याकडे राहिले तर 16 पत्रीची पूजा करतात असं म्हणतात. रेडीमेड शिवलिंगाची पूजा करू नये. आपल्याला बाजारात पार्वती आणि तिची सखी ही आपल्याला बघायला तर भेटलीच असेल, परंतु तुम्ही त्यांची पूजा न करता इथं आपल्याला पार्थिव शिवलिंगाची पूजा करायला खूप महत्त्व आहे. मातीपासून किंवा वाळूपासून तुम्हाला शिवलिंग बनवायचे, त्याला खूप महत्त्व आहे. ते पार्थिव शिवलिंग असे आहे असं म्हणतात. तर आपल्याला ह्यासाठी पिवळ्या रंगाची फुलं तुम्हाला घ्यायच्यात. तांदूळ, आता पूजा कशी मांडायची ते आपण पाहूया. तर पहिल्यांदा काय करायचं, एक पाट घ्यायचं आहे. पाटावर आपल्याला लाल वस्त्र अंथरून घ्यायचं आहे किंवा पत्रावळी आहे ते आपल्याला ती पत्रावळी बनवून ते आपल्याला पाटावर ठेवायचे आहे. तर ते ठेवल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. दिवा हा तांदळावर ठेवा की म्हणजेच काय, दिव्याखाली आपल्याला अक्षदा ठेवायच्या आहेत. दिव्याला हळदी कुंकू लावा, फुल वाहा. नंतर आपण स्वतःला हळदी कुंकू आणि फुल वाहून घ्यायचे. मग आपल्याला संकल्प करायचा आहे. तुम्ही दरवर्षी संकल्प नाही केला तरी चालेल. आपण सेवा करायच्या अगोदर म्हणजे हे व्रत तुम्ही जर पहिल्यांदा करत असाल तर तुम्ही संकल्प करा, परंतु ह्याच्या अगोदर हे व्रत केलं असेल तर संकल्प नाही केला तरीही चालेल. संकल्प करताना काय करायचे, कोणतीही सेवा ही संकल्पयुक्त करायची असते. संकल्पयुक्त सेवा केल्याशिवाय त्या व्रताची सिद्धी भेटत नाही असं म्हणतात. त्यामुळे संकल्प करा. तर संकल्प काय करायचं, एका हातावर आपल्याला पाणी घ्यायचं आहे. पाणी घेतल्यानंतर आपण हे व्रत कशासाठी करतो ते आपल्याला देवाकडे सांगायचे. आपण पहिल्यांदा तुमचं नाव सांगा, तुम्ही कोणत्या गोत्राचे आहे ते सांगा, तुमचा काय तुम्हाला त्या व्रतांमार्फत काय करायचं आहे ते सांगा आणि नंतर ते पाणी आपल्याला ताटात सोडून घ्यायचे. दुसरं म्हणजे काय, पहिल्यांदा थोडं पाणी घ्यायचं आहे, केशवाय नमः म्हणून आपल्याला ते ताटात सोडायचे. नंतर माधवाय नमः म्हणून ताटात सोडायचे. तिसरं पाणी हातावर घ्यायचे आणि ओम गोविंदाय नमः म्हणून ते पाणी प्यायचे. नंतर चौथ्यांदा आपल्याला पाणी घ्यायचे आणि ओम विष्णवे नमः म्हणून ते पण पाणी प्यायचे. अशा प्रकारे आपल्याला आचमन आणि संकल्प केल्याशिवाय आपण पूजा करू नका, कारण कुठल्याही पूजा करताना संकल्प खूप महत्त्वाचा असतो. नंतर काय करायचं, आपल्या घरात जर शिवलिंग, अन्नपूर्णा माता ह्या जर मूर्ती असतील तर त्यांची आपल्याला पूजा करायची. नंतर आपल्याला इथं वाळूची मूर्ती म्हणजे शिवलिंग बनवायचे. तर शिवलिंग बनताना अगोदर आपण वाळू आहे ना ती स्वच्छ अशी धुवून घ्या, मगच शिवलिंग बनवा. शिवलिंग बनवून झाल्यानंतर साईडला आपल्याला सखी पार्वती बनवायची, एका साईडला गणपती आणि एका साईडला आपल्याला नंदी महाराज, म्हणजे चार आपल्याला इथं मूर्ती बनवून घ्यायचे. नंतर काय करायचं आपल्याला, सर्वप्रथम आपल्याला गणपतीची मूर्ती म्हणजे पूजा करायची. तर गणपतीची पूजा करायच्या अगोदर काय हे लक्षात ठेवा तुम्ही, आपल्याला शिवलिंग हे दक्षिण दिशेला आपल्याला म्हणजे कसं उत्तर दक्षिण असतं ना शिवलिंग, तसं ठेवा, तसं आपल्याला तिथं स्थापन करायचे. शिवलिंग झाल्यानंतर सखी पार्वती झाली, मग आपल्याला काय करायचंय तर आपल्याला इथं पार्थिव शिवलिंगाची पूजा करायची. तुम्हाला अगोदर सांगितले, तुम्ही बाजारातून मार्केटमधलं आणलेलं तुम्ही इथं पूजा करू नका. पूजा मान्य झाली, आता काय करायचं तर दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं, सकाळी लवकर उठायचे, म्हणजे हे कसं साहित्य काय म्हणजे आणायचे ते सांगितले. तर पूजा मान्य झाली, तर आता सेवा कशी करायची, तर आंघोळ ही करायची. नंतर सकाळी तुम्हाला जर लवकर ब्रह्ममुहूर्तावर उठून जरी पूजा करायची असेल तर तुम्ही करून घेऊ शकता. नंतर सूर्याला अर्घ द्या, नंतर पूजा करायची. पूजा करताना तुम्हाला जर चौथा दिवस असेल तर तुम्ही ही पूजा केली तरीही चालेल, त्यांनी केस धुवून ही पूजा करा. ज्यांना उपवास करायचा नसेल त्यांनी उपवास नाही केला तरी चालेल, गर्भवती महिलांनी उपवास नाही केला तरीही चालेल. हरतालिकेचा व्रत पूजा ही तुम्ही पहाटे ब्रह्ममुहूर्तावर करायची असते किंवा संध्याकाळी प्रदोष काळात ही करायची असते किंवा सकाळी सूर्य उगवदयाच्या वेळेला ही पूजा करायची असते. हे तिन्हीपैकी तुम्हाला कोणती वेळ पटेल ते तुम्ही घ्या आणि पूजा करा. परंतु कसं आहे, काही वेळेस आपल्या मुली शाळेत जातात किंवा महिलांना नोकरी असते, तुम्हाला ती वेळ जमत नसेल तर तुम्हाला जी वेळ मिळेल त्या वेळेनुसार तुम्ही तो पूजाही करू शकता. परंतु ह्या तीन मुहूर्तावर तुम्ही पूजा केली तर त्या पूजेचं फळ तुम्हाला लवकर भेटते असं म्हणतात. परंतु काळानुसार वेळेनुसार हे बदल हे घडत असतात. आता तुम्हाला आदल्या दिवशीच आपल्याला ह्याचं साहित्य हे आणून ठेवायचे, त्यांनी काय होईल, तुम्हाला जर सकाळीच पूजा करायची असेल तर गडबड होणार नाही. त्यामुळे कुठलीही पूजा करायच्या अगोदर तुम्ही साहित्य आदल्या दिवशी आणून ठेवा, त्या दिवशी कुठलेही साहित्य आणू नका, कारण त्यानं काय होईल, आपण एखाद्या झाडाला स्पर्श करतो, झाडाची फांदी तोडतो, त्यामुळे ते एक प्रकारचे झाडावर आपण हिंसा करतो ना, त्यामुळे तुम्ही तसं करू नका. आपला ज्या दिवशी उपवास असेल त्या दिवशी तुम्ही कुठल्याही प्राण्यांना किंवा कुठल्याही झाडाला हानी पोहोचू नये हे मागचं कारण असतं. आपली पूजा ही सात्विक पद्धतीनंच करायला पाहिजे, हे तुम्ही शिका. सात्विक आहार घ्या, सात्विक मन ठेवा, बघा तुमची पूजा नक्कीच फलदायी ठरेल.
या व्रता दिवशी भगर खाऊ नये असं म्हणतात. तुम्ही भगर, साबुदाणा या व्रताला चालत नाही. हे व्रत माता पार्वतीने पूर्ण निरंकार राहून हे व्रत केले, परंतु जमान्यानुसार म्हणजे काळानुसार बदलायला पाहिजे ना, म्हणून तुम्हाला जर जमत नसेल तर तुम्ही शाबू खाल्ला तरीही चालेल. अग्नीवर केलेले पदार्थही खात नाही, त्यामुळे तुम्ही आदल्या दिवशी रताळे किंवा बटाटे हे तुम्ही शिजून घेऊ शकता, कारण अग्नीवर भाजलेले कुठलेही पदार्थ या दिवशी खायचे नाही असं म्हणतात. त्यामुळे तुम्ही आदल्या दिवशी ते रताळे हे करून ठेवू शकता आणि नंतर दुसऱ्या दिवशी खाऊ शकता. नंतर फळे तर आहेतच, फळे, दूध हा आहार तुम्ही घेतला तरीही चालेल. तर आता पूर्वीच्या काळी आणि आताच्या काळात खूप बदल झाले, त्यामुळे तुम्हाला अगोदर सांगितलं, तुम्हाला जसं होईल तसं तुम्ही करू शकता. तर आता पूजा करताना काय करायचं, पूजेमध्ये डाव्या हाताला घंटी आणि उजव्या हाताला आपल्याला दिवा ठेवायचा आहे. तर पूजा विधी झाली, आता पूजा कशी करायची ते पाहूया. प्रथम आपल्याला गणेश वंदन म्हणजे गणपती देवतेची आपल्याला स्थापना करायची. पहिल्यांदा गणपतीची पूजा करावी. गणपतीला अष्टगंध, अक्षदा, दुर्वा, फुले, गुळ, खोबऱ्याचा नैवेद्य दाखवा. धूप दीप ओवाळे, मग ओम गणपते नमः असा मंत्र म्हणा आणि गणपतीला कापसाचे वस्त्र अर्पण करा. नंतर दुसरी पूजा ही आहे भगवान शिवलिंगाची, म्हणजे शिवशंकराची पूजा आपल्याला करायची. भगवान शिवलिंगाची पूजा करताना प्रथम आपल्याला फुलांनी पाणी शिंपडून घ्यायचे, नंतर दूध अर्पण करायचे, नंतर आपल्याला भस्म लावायचे, मग बेल अर्पण करा. पहिला प्रथम बेल अर्पण करायचे, नंतर ते 5 पान असतील ते अर्पण करा. मग तुम्हाला फुले जे फुलं भेटतील त्यानुसार तुम्ही फुलं वाहिले तरी चालेल, परंतु पांढऱ्या फुलाला मान आहे, भेटली तर वाहा, नाही तर राहून द्या. मग सखी पार्वतीची पूजा करायची. सखी पार्वतीला हळदी कुंकू व्हा, मग त्यांची ओटी भरा, कापसाची वस्त्र अर्पण करा. नंतर मग धूप दीप लावा. मग जाता नंदीला आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचे, त्यांना पण आपल्याला गंध अक्षदा अर्पण करायचे, धूप दीपाने ओवाळायचे. मग नंतर सर्व झाल्यानंतर आपल्याला माता पार्वती आणि शिवशंकराची आपण पूजा करतो ना, म्हणून उमापती ना उमा ओम उमापती महादेव की जय, उमापती महादेव की जय किंवा ओम नमः शिवाय तुम्ही म्हटलं तरीही चालेल. मग सर्वांना फुलांनी छान असं सजून घ्या. हे बघा, कोणतीही मांडणी किंवा पूजा करताना आपल्याला दिखावा करायचा नाही, कारण पूजेचे फळ आपल्याला त्यांच्या म्हणजे पूजाचा मेन पाया काय आहे हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे, त्यानुसारच तुम्ही पूजा करा. कारण यूट्यूबवर काही व्हिडिओ दाखवतात आणि काही करायला सांगतात, त्यानुसार तुम्ही करू नका. मूळ पाया काय आहे हे लक्षात ठेवा. आपण पूजा का करतो हे लक्षात ठेवा. आपण पूजा ही दिखाव्यासाठी करत नसतो.
त्यामुळे तुम्ही ही पूजा नीट करा. तसेच शिवलिंगावर तुळस आणि केवडा वाहू नये. मग आता हरितालिकेची पूजा आपल्याला हरितालिकेची कथा वाचायची. हरितालिकेची कथा वाचल्याशिवाय ही पूजा अपूर्ण आहे. हरितालिकेची कथा वाचल्यानंतर नंतर आपल्याला आरती करून घ्यायची. आरती झाल्यानंतर आपल्या पंचामृताचा नैवेद्य दाखवा, कारण आपला त्या दिवशी उपवास असल्यामुळे पंचामृताचा नैवेद्य दाखला तरीही चालेल. आता विसर्जन कधी करायचं तर दुसऱ्या दिवशी सर्वप्रथम आपल्याला हळदी कुंकू लावून दिवा लावून आपल्याला इथं विसर्जन करायचं आहे. विसर्जन करताना ओम नमः शिवाय हा मंत्र तुम्ही म्हणा. नंतर विसर्जन करताना जे पत्रवाळे आहेत ना ते तुम्ही पाण्यात सोडा, किंवा तुम्ही आता पाणी तर शहरात नसतं तर आपण हे आपल्या घरातल्या कुंडीमध्ये हे पत्रावळ्या ठेवल्या तरीही चालेल. नंतर ते आपल्याला काय करायचं आहे, माती ना ते आपल्या झाडाच्या कुंडीलाच टाकून घ्या. अशा प्रकारे आपलं हे विसर्जन करायचे, कारण निसर्गाकडून घेतलेलं तुम्ही निसर्गाला दिलं तर निसर्ग ते स्वीकारतो. म्हणून जे तुम्ही निसर्गाकडून घेतले ते निसर्गाला परत द्या. तसेच आपल्याला उपवास सोडताना दही भात खाऊन आपल्याला हा उपवास सोडायचा आहे. तुम्हाला जर पित्त हे असेल तर तुम्ही साधा हलका आहार घ्या, वाटलेस तर तुम्ही गोड पदार्थांनीही उपवास सोडला तरीही चालेल. अशा प्रकारे हे हरितालिकेची पूजा तुम्ही सात्विक मनाने सात्विक आहार घेऊन आणि शुद्ध मनाने सेवा करून केली तर ती नक्कीच फलदायी ठरेल. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.